नमस्कार, मी आहे जयश्री, तुमचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे भूमीचा बर्थडे, म्हणजेच काल होती एकोणतीस एप्रिल, तर भुमीचा वाढदिवस होता आपल्या. तर आत्ता बर्थडे केकचा केक बनवलेला आहे. तर केक मी घरीच बनवलेला होता, पण मला शूट नाही करता आला, तर तुम्हाला फक्त डिझाईनच दाखवते. तर ज्ञानेश म्हणत होता की माझा बर्थडे आहे, तर दोघांची भांडणं चालू होती. त्यासोबतच भूमीची फ्रेंडसुद्धा आले होते, तर ते बसले होते आणि औक्षणाची तयारी माझी चालू होती. तर बघा, असं छानसा बर्थडे, छोटासा बर्थडे आपण सेलिब्रेट करत आहोत. आणि आणि ही माझी छोटीशी परी आज खूप खुश होती. आज तुझा खास दिवस आहे बेटा, आम्ही सगळे तुझ्यासाठी खूप प्रेम आणि आशीर्वाद घेऊन आलो आहोत. तुझ्या आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण तुझ्यासारखाच गोड आणि सुंदर असो. आणि हो, आज तुझा केक खूप छान आहे. तर चला सगळे मिळून भूमीचा बर्थडे सेलिब्रेट करूया. तर बघा, आता चालू होतं औक्षण आणि माझी भूमी बेटा आहे ना, खूप गुड गर्ल आहे, खूप शहाणी मुलगी, फक्त थोडंसं राग आम्हाला जास्त येतो. तर त्यासोबतच भूमीला मी हॅपी बर्थडे केलं. तर भूमी ज्ञानेश म्हणतो मला नाही केलं मम्मा, तर मग त्यालाही करावं लागलं होतं आणि त्यालाही औक्षण करावं लागलं होतं. तर त्याला खूप हौस वाटत होती की माझाही बर्थडे आहे. असं असतं छोट्या मुलांचं, आम्ही दोघांना सेमच करण्याचा प्रयत्न करतो, पण काय होतं, ज्ञानेश छोटा असल्यामुळे थोडं कधी कधी प्रॉब्लेम होऊन जातो. बघा, ही आहे भूमीची मावशी. तर मावशी आल्यामुळे दोघंही खूप खुश होते. तर असा काहीसा आपण बर्थडे सेलिब्रेट करत होतो. तर आम्ही केकवरती कधीच मेणबत्ती लावत नाही आणि ती फुकत नाही, आम्ही असंच birthday celebrate करत असतो.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Bhumi. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Bhumi. Happy birthday to you.
ज्ञानू, आता तू दीदीला खाऊ घाल. म्हणा ग, म्हणा ग, काय म्हणतात ते?
Hurray hurray.
भूमी, तू पण बोला.
For old ones, for young ones, happy.
For old ones, for new ones, happy, happy. For old ones, for new ones, happy, happy birthday, happy, happy birthday to you.
Happy happy birthday to me.
झालं हे घे. अय, असं उष्ट बिष्ट कोरा करू नको करू दो. घे, हे घे ना, क्रीम क्रीम घे ना.
तिथला काढायचा तुला छान.
थांब, मी तुला दुसरं देते. हे बघ, याच्यावरती पण आहे. हा.
थांब, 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 थांब.
चल चल इकडे. मुलांना नाश्ता दिला, त्यासोबतच भूमीला गेम खेळायचा होता, तर म्हटलं चल खेळून घे. तर तिच्यासोबतच आम्ही सगळ्यांनी खेळला. तर चला आपण एन्जॉय करूया. खूप मज्जा आली ही गेम खेळताना.
एलिफंटला शेपटी काढायची. चल.
हे बघ, एलिफंट कसा आहे.
एलिफंट एलिफंट काढ. इथे इथे.
हा, एकदा बघून घे.
बघून बघून देऊ का तिला?
हे बघ, कान
एकदा एकदा पाहू द्या कुठे.
तिने हाती काढला ना.
हा, बघ आता कुठं काढायचं.
आता तुला
<laughs> बरोबर काढली. क्लॅप करा आता तिच्यासाठी.
हा,
हा, बरोबर. आता कोण येतं?
पुढे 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 सर.
पुढे पुढे.
हा, आता बस बस बस.
बस, तिथं बोर्ड आहे, ठीक आहे, हे पकड. हा, काढ आता.
काढ.
बरोबर काढले एकदम.
Very good.
एकदम बरोबर.
Clap for Golu.
बस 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 बस, तिथंच बस आता.
आता काढ तू.
माहिती दीदी कशी काय
भिंतीवर. बरोबर बरोबर. वरती केली त्याने, वरती.
त्याची पुचडी अशी वरती होऊन गेली. तेवढं
बस बेटा, खाली खाली बस.
मारतो
मार कर, मार कर, बस बस बस.
बाजूला
आता काढ, आता काढ.
ओ, भिंतीवर नको काढू.
अरे इकडे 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 इकडे.
काढता येते. गपचूप बैस भूमी.
माप घेते.
बाई.
गरमी होते गरमी.
बसू. पुढे.
बस बस.
खाली बस. हा, भेटला बोर्ड भेटला.
बरोबर बोर्डच आहे निधून दिशे.
वरच्या साईड आहे ते. हा, ते खालती आहे.
हा, बरोबर बरोबर एकदम.
हा, बरोबर.
हा, अरे वा, व्हेरी गुड. अरे बरोबर एकदम.
तू बरोबर घेतलं होतं, पण थोडं पेन मध्ये सरकवलं.
खाली बस आता, खाली बस, खाली बस. हा, आता पेन घे. आता काटकूट करायचंय. थोडस पुढं सरकशील.
ते बघ ते कशी विळ्यानी पडला पुछाडी काढताय आणि तू काय मोबाईल बघतोय. अरे वा.
नाही, पण चालू बरोबर केलं.
हम्म, बस, हे घ्या.
हा बोर्ड आहे.
हा, बोर्ड आहे.
अ मामाने टेक्निक कॉपी केली. अरे तो पेन तर खोलून दे.
आली आली आली.
काय नाही बाबा.
बैस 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 बैस.
बॉल गोलूला ढूंढून ना.
शोध आता.
तू मोबाईल खेळतोय ना.
कस काय काढलं बाई?
करेक्ट.
करेक्ट, एकदम correct.
Very good. Clap for Bhumi mummy.
तर आज जेवणामध्ये बनवले होते छोले. तर भूमीचे खूप फेवरेट आहे म्हणून मग तिला विचारलं होतं की काय बनव, तर म्हणली होती मम्मी छोलेच बनव. तर छोले पोळी बस एवढंच मी बनवली होतं. आणि चला तिलाच विचारू की कसं झालं. साधं सिंपल जेवण बनवलं होतं आज मी, पोळी बनवली होती सोबत बघा. आणि आता चला तिला विचारून घेते की कसं आहे म्हणून.
पाणी दे.
कसं आहे जेवण, आवडलं का तुला? अ छान आहे. काय काय घेतलंय तू?
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दिला आहे त्याला सुद्धा प्रेस करा.
जाऊ दे, सांग केक आवडला की भाजी पोळी आवडली?
बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.